संत तुकाराम महाराज अभंग तेराशे अठ्ठावीस. ऋणाच्या परिहारा जालो ओळगना, द्यावी नारायणा वासलाती. जालो उतराई शरीर संकल्पे, चुको द्यावी पापे सकळही. आजीवरी होतो धरुणी जीवासी, व्याजे कासाविसी बहु केले. तुका म्हणे मना आणिला म्या भाव, तुमचा तेथे ठाव आहे देवा. या अभंगाचा अर्थ असा होतो की हे नारायणा देवा, तुमच्या ऋणातून मुक्त होण्याकरिता मी तुमचा दास झालो आहे. आता तुम्ही मला हिशोब द्यावा. देवा, आता मी तुमच्या उपकारातून मुक्त होण्यासाठी माझे शरीर तुम्हाला अर्पण करत आहे. यापुढचे माझे सर्व पाप तुम्ही नाहीसे करा. देवा, मी आजपर्यंत कर्ज बाळगून होतो, या जीवदशेला धरून होतो, त्यामुळे माझे कर्ज वाढतच गेले आणि माझा जीव त्यामुळे खूप कासावीस होत होता. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी मनात असा विचार केला आहे की हे शरीर तुमचे राहण्याचे स्थान आहे, त्यामुळे आता हे शरीर मी तुम्हाला अर्पण करीत आहे. राम कृष्ण हरी.